सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येला तुम्हाला घर सर्व स्वच्छ करायचे आहे. घरातील चारही कोपरे स्वच्छ करून तुम्हाला दारं पुसायचे आहे. घरातील जाळे जळमाटे काढायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जरी तुम्हाला रोज जरी जमत नसेल तरी या दिवशी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हळदीचे लेपन करायचे असते. यामुळे घरातील निगेटिव्हिटी तर जाते, पण लक्ष्मी आकर्षित होते. त्याचप्रमाणे तुम्हाला घराच्या बाहेर उभे राहून गोल दालचिनी असते तिची पावडर तुम्हाला घरात फुंकायची आहे. यामुळे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक एक चमचा दूध टाकायचे आहे. यामुळे चंद्रमा शांत होते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक प्रश्न मार्गी लागतील. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण होत असेल, अडचणी येत असतील, कामांमध्ये अडचणी येत असतील तर त्याही दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील मुलं जर त्रास देत असतील, हट्टी असतील, चिडचिडे असतील तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर एक चमचा दूध टाकलं आणि अमावस्येच्या या दर्श अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही त्या पाण्याने आंघोळ केली तर मुलंही शांत होतील. त्याचप्रमाणे या दिवशी घरात जर कोणी आजारी असेल तर तुम्ही नारळ त्यांच्यावरनं 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं त्यांना गोल फिरवून त्यांच्याद्वारे गोल फिरवून तुम्ही तो विसर्जित करून देऊ शकता. तसेच तुम्ही घरालाही कोणाची नजर लागू नये, कोणाची वाईट दृष्टी पडू नये म्हणून घरालाही तुम्ही 7 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणून 7 वेळा ओवाळून तो नारळ विसर्जित करायचा आहे. किंवा तो नारळ खायचा नाही आहे, तो नारळ विसर्जित करायचा किंवा घराच्या 4 बाजूला 4 तुकडे त्याचे टाकून द्यायचे आहे. तसेच कर्पूर होम करायचे आहे. कर्पूर होमचे सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्हाला नारळाची शेंडी देवाच्या बाजूला करून नारळावर तुम्हाला 7 कापूर घ्यायचे आहे. एक एक कापूर असं करून घरात तो कर्पूर होम करायचा आहे. एक एक कापूर जाळायचा आहे. एक कापूर संपल्यानंतर दुसरा कापूर ठेवायचा. असं करत करत तुम्हाला 7ही कापूर जाळायचे आहे. आणि हे 7ही कापूर जळताना तुम्हाला अखंड श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील निगेटिव्हिटी तर जाईलच, पण तुमच्या घरात तुम्ही एकदा करून पहा किती प्रसन्न वाटते आणि घरातील सगळी निगेटिव्हिटी जाऊन लक्ष्मी प्राप्ती होते. तसेच तुम्हाला या दिवशी पिवळी मोहरी असते, ती पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. देवासमोर बसून तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा, 51 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करून ती मोहरी घराच्या 4 कोपऱ्याला टाकून द्यायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी ती झाडण्यामध्ये गेली तरीही चालेल, पण तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. असे हे उपाय तुम्हाला एकाच अमावस्या नाही तर प्रत्येक अमावस्येला करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरातील तुम्ही एकदा करून पहा, करायला सुरुवात करा. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात किती प्रगती होते, तुमच्या आयुष्यातली निगेटिव्हिटी किती जाते, तुमचे मन कसे पॉझिटिव्ह होतात हे पहा. तुम्ही नक्की करून पहा हे सर्व उपाय. माझी कळकळून विनंती आहे की तुम्ही हे उपाय करायला सुरुवात करा आणि मग तुमच्या आयुष्यातील बदल बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.